मित्रांनो, आजचा आपला विषय थोडा किचकट वाटेल, परंतु खूप गरजेचं तो असेल. आपण पपई सिरीज चालू केली आहे, तर हा चौथा व्हिडिओ आहे आपला, जो की पपईतील फवारणी व्यवस्थापन म्हणजेच पपई कीड व रोग व्यवस्थापन आणि चांगली माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हा व्हिडिओ थोडा जास्त लंबा होणार आहे, कारण याच्यात कंटेंट खूप जास्त घ्यावं लागलं. फवारणीचा विषय थोडा नाजूक असतो, त्यामुळे कोणतीही गोष्ट आपल्याला विसरायला चालत नाही, त्यामुळे सगळ्या गोष्टी विचार करून हा व्हिडिओ आपला बनवला आहे. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र संदीप पवार स्वागत करतो कृषी सल्लागार म्हणजेच ॲग्रिकल्चर ॲडवायझर आपल्या शेतकरी मित्रांच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण जास्त वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पपईमध्ये सर्वात घातक रोग किंवा व्हायरस हा मोजाक व्हायरस आहे बघा. हा जर आपल्या प्लॉटवरती आला तर तो संपवणे खूप कठीण काम आहे, परंतु मित्रांनो टेन्शन घेऊ नका, कारण तुम्ही कृषी सल्लागार म्हणजे ॲग्रिकल्चर ॲडवायझरचे फॅमिली मेंबर आहात, त्यामुळे मोजाक आपल्या प्लॉटचं काहीच बिघडू शकत नाही. आणि मी जे औषधी कंटेंट प्रयोग सांगेल ते माझे स्वतःचे आहेत आणि ते परफेक्टली काम करतात, त्यामुळे मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर मोजाक हा व्हायरस आपल्या प्लॉटवर येऊच नाही, त्यासाठी आपल्याला काही प्रयोग किंवा काही टिपण्या करायच्या आहेत, काही टिप्स पाळायच्या आहेत आणि त्यासाठी आपल्याकडे नक्कीच खूपच पर्याय आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊच नका. सर्वप्रथम लक्षात घ्या, ॲलोविन मोजाक हा जो व्हायरस आहे हा सर्वात जास्त प्रसार करायचं काम करते पांढरे माशी, म्हणजे पांढरे माशी ज्याचा प्रसार करत असते. तर आपल्याला हा व्हायरस जर प्लॉटमध्ये यायचा नसेल किंवा एका झाडापासून दुसऱ्या झाडाकडे जायचं नसेल तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पांढरे माशी कंट्रोल करावी लागते, कारण पांढरे माशीच ती जे की त्या व्हायरसला एका झाडावरून दुसऱ्या झाडावर किंवा एका प्लॉटवरून दुसऱ्या प्लॉटवरती त्याला ट्रान्सलेट करते. त्यामुळे आपलं सर्वप्रथम पांढरे माशीचंच नियंत्रण करायचं आहे, जेणे आपला आजार किंवा आपला जे व्हायरस आहे तो व्हायरस दुसरा आपल्या पुऱ्या प्लॉटवरती तो पांगणार नाही किंवा पसरणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मोजाक व्हायरसचं पांढरी माशी ही एक वाहक असं संबोधलं जाऊ शकतं. जर हा मोजाक व्हायरस जर आपल्या प्लॉटवरती आलाच आणि जर आपली पांढरी माशी जर कंट्रोल असली तर तो ज्या झाडावर आहे त्याच झाडावर तो शेवटपर्यंत राहील. तर आपल्याला ते झाड, आपल्याला जे बाधित झाड आहे ते झाड आपल्या प्लॉटमधून काढून टाकायचं आहे, नष्ट करायचं आहे. त्याला एक तर पुरू शकता किंवा जाळू शकता किंवा आपल्या शेताच्या थोडं दूर जाऊन त्याला फेकू शकता. नदी नाले अशा रानामध्ये किंवा अशा ठिकाणामध्ये त्याला आपण नष्ट करू शकतो. आपण जर तसं केलं तर व्हायरस दुसऱ्या झाडावर येणं टाळतं.
डायरेक्ट आडवं घेतलं.
आता पांढरी माशी कंट्रोलमध्ये कशी ठेवाल, आता हे कळालं पांढऱ्या माशीमुळे आपलं व्हायरस पांगतं आणि ती कंट्रोलमध्ये ठेवायची, तर आता ती कशी कंट्रोलमध्ये ठेवायची, त्यासाठी सुरुवातीपासून पांढऱ्या माशीसाठी फवारणी घेत जायची. आधी कमी टक्केवारीवाली घ्या आणि नंतर हळूहळू टक्केवारी वाढत वाढत न्या. यात काय होतं, जर आधी जर जास्त भारी कंटेनर जर औषध जर घेतले जास्त टक्केवारीवाले तर आपल्याला एक 2-4 फवारणीमध्येच रिझल्ट येतो, त्याच्यानंतर आपल्याला रिझल्ट येत नाही. त्याच्यापेक्षा थोडं आपल्याला स्ट्रॉंग औषध पाहावं लागतं, तर ते उपलब्ध नाही मार्केटमध्ये, त्यासाठी सुरुवातीपासून पण चढत्या क्रमाने जायचं. तर त्यासाठी साधी सुरुवात आपण नीम ऑइल जे की 1500 ppmचं आहे त्यापासून सुरुवात करू शकतो. त्याच्यानंतर आपण नीम ऑइल घ्या 10,000 ppmचं, त्यानंतर बायो 303 घेऊ शकता किंवा समृद्धी बायोटेकचं चमक घेऊ शकता. त्यानंतर इमिडाक्लोरोप्राईड घेऊ शकता. त्यानंतर सिजंटाचं ॲक्ट्रा घेऊ शकता. त्यानंतर ॲसेटोमाचं प्राईड घेऊ शकता, ॲसेटेमा प्राईड. त्यानंतर ॲसेपेट घेऊ शकता. नंतर SLRचं 525 घेऊ शकता किंवा आदामाचा टाका. नंतर सर्वात शेवटी डायफेथॉरॉन 50% WP हे घ्या. हे पेगासस नावाने तर बघा सिजंटाचं. तर हा प्रयोग आपल्याला एकदम सुरुवातीला करायचा आहे, म्हणजे आपण त्यानंतर फवारणी जास्त घेऊन आपल्याला रिझल्ट येणार नाही. त्यानंतर आपल्याला हेच घ्यावं लागणार आहे डायफेथॉरॉन. डायफेथॉरॉन एकदा आपल्या प्लॉटवरती घेतलं तर दुसऱ्या औषधाचा रिझल्ट आपल्याला पाहिजे तसं येत नाही, कारण हे थोडं पान कडक करतं, परंतु याचे रिझल्ट 90% याचे रिझल्ट मिळतात. या प्रकारे जर आपण औषधाचा क्रम ठेवला तर पांढरी माशी 100% कंट्रोलमध्ये ठेवू शकतो आपण. आणि जर मध्ये जर एक दोन झाडावर जर तुम्हाला जर आढळल्यास मोजाकसारखा जर व्हायरसची जर अटॅक जर दिसायला लागले तर ते झाड जागेवरच नष्ट करायचं, जेणेकरून आपल्या दुसऱ्या झाडाला त्याची बाधा होणार नाही. त्यानंतर आपले किडे बघा, मावा हा पण खूप घातक कीड आहे. त्यासाठी इमिडाक्लोप्राईड घेऊ शकता. अतिच कमी असेल तर प्रोपेनोफॉसने पण कंट्रोल होतं ते, किंवा ॲक्ट्राने पण होतं. आणि जास्तच असेल तर रोगर घ्या, आणि अगदीच कंट्रोलच्या बाहेर असेल तर उलाला घ्या. उलालापेक्षा दुसरं केमिकल म्हणजे उलालाच एक असं आहे केमिकलमध्ये, त्याच्यानंतर दुसरं माव्यासाठी औषध नाही आहे. त्यासाठी उलालाच्या नंतर आपल्याला चढता क्रम करता येणार नाही, उलाला हा आपला शेवट आहे. तर या हिशोबाने आपण फवारणी घ्यायची. त्यानंतर लाल कोळी जर असेल तर धानुकाचं ओमामाईट घेऊ शकता, कोर्टेवाचं मॅजिस्टर घेऊ शकता आणि क्रिस्टलचं ॲबॅसिन घेऊ शकता. हे तिन्ही पण प्रोडक्ट लाल कोळीसाठी एकदम परफेक्टली काम करतात. ते मी माझ्या शेतावर त्याचा प्रयोग केला आहे. त्यानंतरचा आपला अटॅक आहे मिलीबग. हा एक उलटा आहे बघा. बाकी आजार हे शेंड्यापासून खोडाकडे येतात आणि हा खोडापासून शेंड्याकडे जातो. तर याचे जर प्रमाण जर कमी असेल, अटॅक जर कमी असेल तर आपण हे फवारणीमधून कंट्रोल करू शकतो. तर यासाठी एकदम साधा पर्याय, नीम ऑइल घ्या आणि त्याच्यात प्लस आपला जो धुण्याचा सोडा आहे हा घेऊ शकता, किंवा इमिडा घ्या, त्यात धुण्याचा सोडा ॲड करा, हे घेऊन फवारणी करू शकता. जर एवढे करून पण कंट्रोल जर नाही झाला तर प्रोपेक्स सुपर जे की नागार्जुनाचं आहे, किंवा त्या जागी हमला घेऊ शकता. याने काय करा, झाडाचं जे खोड आहे, जे बुंदा आहे तो पंपाने धुवून काढा, म्हणजे त्यावर पंपाचं पाणी सोडून थोडं पाणी त्याच्यावरून वाहू द्या खोडावरून, 100% आपला रिझल्ट त्यात येऊन जाईल. किंवा डेंटासो नावाचं एक प्रोडक्ट आहे बघा, जे 100 ml त्याचं प्रमाण 1 एकर शेतासाठी, परंतु मी ते आतापर्यंत त्याचा वापर नाही केला, त्यामुळे सांगता येणार नाही त्याचे रिझल्ट कसे आहे. तर पण मग ते स्पेशल त्यासाठी बनवले, तर एखाद्या वेळेस तुम्ही वापरून बघू शकता एखाद्या प्लॉटवरती. मी जर बघितलं समजा तर मी तुम्हाला कळवेल त्याचे रिझल्ट कसे आहेत ते. त्यानंतरचा आपला आजार किंवा रोग आहे निमॅटोड, ज्याला मराठीत आपण सूत्रकृमी म्हणतो. हा पण खूप एकदम घातक आहे मित्रांनो हा आजार.
याच्या अटॅकमुळे काय होतं, आपल्या झाडाची जी अन्न साखळी ती अन्न साखळी थांबून जाते. कारण हा जो अटॅक आहे हा मुळांवर येतो. झाडाच्या मुळाला गाठी बांधतात बघा छोट्या छोट्या, काही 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 ठिकाणी काही काही प्रमाणात त्या अशा मोठ्याला पण बघायला मिळतात लिंबासारख्या. तर ही जी अन्न साखळी झाडाची ती अन्न साखळी पूर्णपणे थांबवतो, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ पण थांबते आणि काही झाड त्यात दगावतात पण, मृत पण होतात. तर त्यासाठी उपाय असा आहे, हा जर आपल्याला अटॅक जर येऊ द्यायचा नसेल तर पॅसिलोमॅसिस नावाचे बॅक्टेरिया आहे बघा, ह्या बॅक्टेरिया तेच काम करतात. त्याची फवारणी आपल्याला 15 दिवसाला जर आपण त्याची फवारणी घेतली तर निमॅटोड आपल्या प्लॉटवर येतच नाही. आणि जर तुम्ही पॅसिलोमॅसिसची जर फवारणी जर दिली नाही, जर अचानक जर तुम्हाला जर दिसलं की आपल्या शेतावर निमॅटोड आला तर त्यासाठी आपल्याकडे उपाय असा आहे, आदामा केमिकलचं निमिट्स बघा ते घेऊ शकता, किंवा कार्बोफ्युरॉन 5 किलो प्रति एकर, जे की मक्यासाठी वापरायचं बघा, आपण सुरुवातीला पोंग्यात टाकायचो, त्याला बरेच जण फ्युरी म्हणतात, त्याचे पण रिझल्ट खूप प्रभावशाली आहेत. ते 5 किलो घ्यायचं आणि ते पाण्यामध्ये भिजवून त्याचा आपला अर्क काढून घ्यायचा पाण्यामध्ये, आणि ते पाणी आपण ड्रीपद्वारे सोडू शकतो, किंवा ड्रीप सिस्टम नसेल तर ते आपण पंपानं नवजल काढून त्याची आळवणी करू शकतो. याने पण 15 दिवसात आपल्याला निमॅटोडपासून कंट्रोल मिळतो. हे माझं स्वतःचं केलेलं एक प्रयोग म्हणता येईल त्याला, पण त्याचा रिझल्ट मला चांगल्या प्रकारे आला आहे. किंवा FMCचं मार्शल घेऊ शकता, ते पण सल्फर फ्रॉम ग्रुपमध्ये येतं, त्यामुळे पण रिझल्ट येतो. किंवा बाहेरचं वेल्लम प्राईम घेऊ शकता, परंतु याची किंमत खूप जास्त आहे मित्रांनो, पण त्याचे रिझल्ट चांगले आहे, ते स्पेशली त्यासाठी बनवलं आहे, त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर ते घेऊ शकता. त्यानंतर पपईवर जमिनीतून होणारे बुरशीजन्य रोग आहे बघा, ज्यामध्ये फुटरॉट आहे, कॉलर रॉट आहे, मर आहे आणि मुळसडी. हे चारही पण रोगाची लक्षणे थोडे वेगवेगळी आहे, पण ते सर्व एकाच फॅमिलीमध्ये येतात, कारण ते जमिनीमधून त्यांची सुरुवात होते. तर या चारीमधून आपल्या प्लॉटवर कोणताही एक जरी आजार असला तर याची आपण सुरुवात सॉरी म्हणजे याच्यासाठी आपण एकच उपाय घेऊ शकतो, त्याने आपल्याला त्याची रिझल्ट मिळून जातो. त्यासाठी बायोलॉजी कंट्रोलमध्ये बघायचं म्हटलं तर आपल्याला ट्रायकोडर्मा आहे किंवा सोडोडमस आहे, हे दोन्ही प्रोडक्ट आहे ना पावडर आणि लिक्विड या दोन्ही फॉर्ममध्ये येतात, त्यामुळे याचं प्रमाण तुम्ही घेताना दुकानदाराला विचारून घ्या, जो जसं सांगेल त्याप्रमाणे घ्या. आणि जास्त जर ॲक्टिव्ह किंवा फास्ट रिझल्ट पाहिजे असेल तर केमिकल्स कंटेंट घेऊ शकता, त्यामध्ये ब्ल्यू कॉपर घेऊ शकता. त्यापेक्षा फास्ट जर हवं असेल तर रोको प्लस कासुबी घ्या, याचे रिझल्ट मला आलेले भारी आहे. किंवा रोको आणि त्याचबरोबर व्हॅलिडा मॅसिज हे घेऊ शकता, याचे पण रिझल्ट चांगले आहेत. त्यानंतर भुरे आणि करपा याचे पण लक्षण म्हणजे वेगवेगळे आहेत, पण हे काम एकाच फॅमिलीमध्ये येतात. ते फॅमिली म्हणजे अशी, हे आपण ज्या आधी याच्या आधी जे बघितले ते जमिनीतून येणारी बुरशीजन्य आणि हे जे बुरशीजन्य हे हवेमधून वातावरणामधून आपल्या प्लॉटवरती येतात. तर यासाठी पण उपाय सेमच आहे, एकच आहे, पण थोडे वेगवेगळे, आपण त्याला वेगवेगळं डिवाईड केलं आहे, भुरीसाठी वेगळं आणि करप्यासाठी वेगळं. जर बॅक्टेरियल जर घेऊ जर शकाल असाल तर त्यासाठी आपल्याला ॲम्पिलोमॅसिस नावाचे बॅक्टेरिया आहेत बघा, ते घ्यायचे आहे.
नंतर बॅसिलस बॅक्टेरिया घ्या. या दोन्ही पण बॅक्टेरियांची आपण फवारणी करू शकतो. आणि अटॅक जर जास्त जर असेल तर केमिकल घ्या. त्यामध्ये भुरीसाठी स्पेशल नागार्जुनाचं इंडेक्स आहे बघा, किंवा कोर्टिवाचं कॅरॅथिन आहे, कॅरॅथिन गोल्ड आहे, किंवा बायरचं लुना आहे, किंवा सिजंटाचं कोर आहे. हे जे आपण सांगितले हे सर्व भुरीसाठी आहे, तरी घेऊ शकता. आणि करपा जर कमी प्रमाणात जर आपल्या प्लॉटवरती असेल तर याच औषधाने आपला रिझल्ट येऊन जातो, जे आपण भुरीसाठी बोललो त्याच. आणि करपा जर जास्त प्रमाणात जर असेल तर बाहेरचं नेटिव्ह घेऊ शकता, किंवा BSFचं मॅरिऑन घेऊ शकता, किंवा कॅब्रिओ टॉप घेऊ शकता, इत्यादी तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच. आणि पपई सिरीजमधला आपला यानंतरचा भाग असणार आहे पपई शेतीमधील बारकावे या विषयावर तो होणार आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील शेतीबद्दल, पपईबद्दल तर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल, माझी मेहनत जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करू शकता. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून.